सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त शेळगी इथं तांदुळातून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची भव्य अशी प्रतिमा साकारण्यात आली.
शेळगी येथील मातोश्री मंगल कार्यालयात श्री बसवेश्वर जन्मोत्सव बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रेनिमित्त एक आगळावेगळा कला उपक्रम साकारण्यात आला. चित्रकार विपुल मिरजकर यांनी तब्बल एक्कावन्न किलो तांदळाचा वापर करून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची भव्य प्रतिमा साकारली. ही कलाकृती साकारण्यासाठी सुमारे सहा तासांचा कालावधी लागला. तांदूळ भाजून तांदळाच्या वेगवेगळ्या पाच रंगछटांमध्ये रूपांतर करण्यात आलं. या भव्य कलाकृतीचा आकार दहा बाय सोळा फूट इतका आहे. ही प्रतिमा साकारताना चित्रकार विपुल मिरजकर यांना सहकलाकार शुभम सब्बन आणि राधाराणी रापेल्ली यांनी साथ दिली. सिद्धाराम यलशेट्टी यांच्या संकल्पनेतून हे अनोखं चित्र साकारण्यात आलं. या अभिनव कलाकृतीनं भाविकांसह नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. या कलाकृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे.